नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ग्राम महसूल अधिकारी यांना ग्रामस्तरावर काम करत असताना विविध प्रकारचे कर आकारणी करावे लागतात. त्यामध्ये महत्त्वाचा आहे जमीन महसूल, त्यानंतर अकृषिक महसूल, त्यानंतर शिक्षण कर आणि रोहयो कर. अशा प्रकारच्या चार करांची वसुली केल्यानंतर ती GRAS या प्रणालीवर शासन जमा करावी लागतात चलनाच्या माध्यमातून. तर GRAS या प्रणालीवर चलन कसं काढायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उदाहरणासाठी जमीन महसूल या कराची अठराशे रुपये आकारणी झालेली आहे असं आपण उदाहरण घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण जमीन महसूलचं चलन कसं काढायचं पाहूया. तर आपल्या एम एल आर सीमध्ये आपण यापूर्वीच माहिती घेतली असेल किंवा माहिती असणं आवश्यक अप अपेक्षित आहे की अठराशे रुपयाची एकूण नऊ पार्टमध्ये डिव्हिजन करणं आवश्यक आहे. एक आहे आयन म्हणजे एक पट, जो की एक पट असतो. त्यानंतर ग्रामपंचायत सेस हा एक पट असतो. त्यासोबतच जिल्हा परिषद सेस या ठिकाणी मी सात पट केलेला आहे. तर जिल्हा परिषदमध्येच पंचायत समितीचा सुद्धा जे दोन पट असतं ते इन्क्लूड असतं. ग्रासला जर आपण लॉग इन केलं तर तिथे कुठेही पंचायत समिती हा वेगळा हेड नाही आहे. त्यामुळे आपणाला जिल्हा परिषद हा जो हेड आहे त्या अंतर्गतच पंचायत समितीची दोन पट आणि जिल्हा परिषदची पाच पट अशी एकत्रित जी सात पटची रक्कम आहे ती या ठिकाणी टाकावी लागते. ही सात, हा एक आठ आणि एक नऊ अशी एकूण नऊ पार्टमध्ये आपल्याला रक्कम आलेली रक्कम डिव्हाइड करावी लागते आणि त्या पद्धतीनंच आपण अठराशे ही रक्कम नऊ पार्टमध्ये डिव्हाइड करून दोनशे, दोनशे आणि चौदाशे अशा प्रकारे डिव्हिजन केलेलं आहे. त्यानंतर आपण ग्रासला लॉग इन करूया. GRAS government receipt accounting system, त्यामध्ये पहा जी आलेली लिंक आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा स्वरूपाचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये आहे पे विदाऊट रजिस्ट्रेशन हा जो पर्याय आहे त्यावरनं आपल्याला चलन काढून घ्यायचं आहे, पे विदाऊट रजिस्ट्रेशन. त्यानंतर आपला डिपार्टमेंट रेव्हेन्यू यावर क्लिक करायचं आहे जे उजव्या बाजूला आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो डिपार्टमेंट रेव्हेन्यू ऑलरेडी आलेला आहे. आता आता आपल्याला जमीन महसूलचं चलन काढायचं आहे. तर पेमेंट टाईपमध्ये पहा बरेच ऑप्शन आहेत. त्यामध्ये आपल्याला talathi land revenue, talathi land and revenue cess recovery zero zero एकोणतीस हा पर्याय निवडायचा आहे. जमीन महसूलसाठी कुठला पर्याय, कुठला कोड आहे झिरो झिरो एकोणतीस, तर मी यावर क्लिक करतोय. आपलं डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं आहे, तुमचा जो काही जिल्हा असेल तो निवडून घ्या या ठिकाणी. त्यानंतर ऑफिस, आपलं तहसील ऑफिस जे काय असेल ते तहसील निवडून घ्यायचं आहे.
हे ॲन्युअल करतोय मी. त्यानंतर या ठिकाणी आता आपण GRAS प्रणालीवर B V P, B V P म्हणजे ग्रामपंचायत, बॉम्बे व्हिलेज पंचायत, त्याचंच लॉंग फॉर्म आहे बॉम्बे व्हिलेज पंचायत. या ठिकाणी ग्रामपंचायतचा जो एक पट होती ती या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा लँड रेव्हेन्यू म्हणजे जी आयन म्हणतो आपण त्याला, जमीन महसूलची मूळ आयन जी एक पटच असते ती या ठिकाणी रक्कम टाकून घेतली आहे. आणि झडपी सेस या ठिकाणी मात्र सात पट रक्कम जी होती आपल्याकडे जमा झालेल्या रकमेतील ती या ठिकाणी टाकले मी. तर एकूण अठराशे रुपयाचं चलन काढायचं होतं, दोनशे दोनशे आणि चौदाशे, बी व्ही पीमध्ये दोनशे, लँड रेव्हेन्यूमध्ये दोनशे आणि झडपी सेसमध्ये चौदाशे, अशा प्रकारे माझं चलन तयार झालेलं आहे. या ठिकाणी नेममध्ये तुमचा तलाठी सज्जा जो काही असेल ते टाकून घ्या. त्यानंतर एक मा आता प्रत्येक एरियामध्ये त्या त्या विभागात जशी पद्धत असेल त्याप्रमाणे पहा. मी या ठिकाणी ने माझं स्वतःचं नाव टाकण्याऐवजी तलाठी सज्जा चाकूर टाकतो. या ठिकाणी ज्या गावचं चलन काढतोय, चाकूर अंतर्गत जर समजा सरणवाडी असेल तर मी या ठिकाणी सरणवाडी टाकलं असतं. म्हणजे आपल्याला नंतर चलन प्रिंट केल्यानंतर, चलन भरल्यानंतर लक्षात यावं की कुठल्या गावचं कोणतं चलन आहे. या ठिकाणी सज्जा, तर त्या सज्जा अंतर्गत गाव समजा चाकूरच असेल तर मी या ठिकाणी चाकूर टाकले. जर सरणवाडी असतं तर मी या ठिकाणी सरणवाडी टाकलं असतं ब्लॉकमध्ये. हे तिन्ही जागी तेच टाकायचे. त्यानंतर पिनकोड टाकून द्या, मोबाईल नंबर तुमचा, आणि त्यानंतर या रिमार्कमध्ये चाकूर एल आर ग्रामपंचायत, एल आर म्हणजे जमीन महसूल, लँड रेव्हेन्यू, पंचायत समिती. आता या ठिकाणी मात्र वे वेगवेगळं टाकतोय. चाकूर एल आर दोनशे रुपये, ग्रामपंचायत दोनशे रुपये, पंचायत समिती, पंचायत समिती किती दोन पट म्हणजे दोनशे गुणिले दोन चारशे रुपये, आणि झडपी पाच पट असतं म्हणजे हजार. या ठिकाणी रिमार्कमध्ये मात्र मी विस्तृत लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर पेमेंट अक्रॉस बँक काउंटर निवडून तुम्हाला तुमची बँक निवडून घ्यायची, ज्या बँकेमध्ये तुम्ही चलन जाऊन भरणार आहात प्रत्यक्ष, तर त्या बँकेचं नाव निवडायचं आहे आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा दिलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट. अशा प्रकारे चलन तुमचं सु दिसेल. यामध्ये काही करेक्शन असतील तर आपल्याला करता येतील, जोपर्यंत आपण ॲग्री करून प्रोसीड करत नाही तोपर्यंत. सर्व माहिती योग्य असल्याची खात्री करायचं आणि प्रोसीड या पर्यायावर क्लिक करायचं आहे. G R N number generate झालेला आहे, तो तुमच्या मोबाईलवर सुद्धा नंबर आलेला असेल. प्रोसीड या पर्यायावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला ओके या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोर पाच सेकंदामध्ये पी डी एफ स्वरूपात चलन उपलब्ध होईल, जे आपण प्रिंट काढून बँकेमध्ये दाखल करायचं आहे. दोन प्रतीमध्ये प्रिंट काढायचं आहे, एक प्रत बँक ठेवून घेते तर दुसरी प्रत आपल्याला देते, जी आपल्याला आपल्या अभिलेखामध्ये जतन करून ठेवायचे, कारण ऑडिटच्या वेळेस हे अत्यंत आवश्यक आहे.